नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ लेक्चर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा जून दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण देत आहात. सो आपल्या सगळ्यांसाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज आपण बघणार आहोत एस बी सी आरक्षण रद्द झालेलं आहे आणि याचा येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याचा cut off वर काय परिणाम होणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सो यावर्षीचं जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण देत आहात तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण जाणून घेऊया याचा परिणाम, पण परिणाम जाणून घेण्या अगोदर महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन याचा कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला seventy five plus marks score करण्याची हमी आपल्याला देण्यात येत आहे. यामध्ये तीन लाईव्ह लेक्चर्स आहे daily, seven P M, eight P M आणि नाईन पी एमला आपलं लेक्चर्स राहणार डेली बेसिसवर. रेकॉर्डेड सुद्धा अवेलेबल असेल लेक्चर्स. कंप्लीट दहा युनिटच्या अपडेटेड नोट्स आहे, दोन हजार प्लस एम सी क्यूज तुमच्या अभ्यास करण्याकरिता. लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यू तुम्हाला डिटेलमध्ये प्रोव्हाइड केले जाईल, जेणेकरून प्रिव्हियस क्वेश्चन पेपर कसं विचारलं जातं या संबंधित कल्पना येईल. या व्यतिरिक्त वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे आणि दहा मार्च पासून आपलं नवीन बॅच स्टार्ट होत आहे. सो या बॅचला तुम्ही आजच जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार रुपये आहे, पण यावर डिस्काउंट मिळेल मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कंप्लीट पेपर वन अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप आपण डाउनलोड करू शकता. सो यामध्ये आपल्याला कोणताही याचा फायदा हो असा होतो की तुम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळतं, अभ्यास कसं करायचं, नोट्स कसं काढायचं, किंबहुना एक स्पेसिफिक पहिल्यांदा तुम्ही परीक्षा देत आहे तर फुल गॅरंटेड स्वरूपाचा आपला कोर्स आहे. या व्यतिरिक्त पेपर टू, आता बघा महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये दोन पेपर आहे, एक पेपर वन आणि एक paper two. So paper two मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English या सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये देखील पे करू शकता. नवीन बॅच सुरू होत आहे दहा तारखेपासून. सो या कोर्सला आजच जॉईन करा. जॉईनिंगची फीज बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये complete course with paper one available आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करायचं आणि जॉईन करून घ्यायचं. सो न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो की set exam twenty twenty five Pune विद्यापीठाचं सेट परीक्षेतून एस बी सी आरक्षण काढले आणि खुल्या प्रवर्गातून अर्ज करावा लागणार आहे आता आपल्याला. ठीक आहे. सो या अंतर्गत म्हटलं आहे की पुणे युनिव्हर्सिटी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे सहाय्यक प्राध्यापक पदासाठी जे सेट परीक्षा होत आहे, या सेट परीक्षेत आरक्षणाच्या धोरणातून विशेष मागास प्रवर्गासाठी आरक्षण काढून टाकण्यात आले. ठीक आहे. सो यातून काय होणार आता याचा परिणाम ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, आपण जे बोलत आहोत एस बी सी याविषयी बोलत आहोत. ठीक आहे. सो यांचं जर आरक्षण काढून टाकले तर ऑब्व्हियसली हे कुठे जाणार, जनरल ओपनमध्ये जाणार. ठीक आहे. सो अल्टिमेटली याचा परिणाम काय होणार आहे की आपलं ओपन कॅटेगरीचा जो cut off दरवर्षीच हाय असतो, यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला इन्क्रीज म्हणजे वाढ ज्याला आपण म्हणतो वाढ होताना आपल्याला दिसून येईल. सो cut off कशा प्रकारचा आहे तेही जाणून घ्या. बघा इथे आपल्याला दिलेलं आहे जनरलचं मराठीसाठी फोर्टी एट, ठीक आहे, forty eight point sixty seven है ना. हिंदीचं बघा fifty seven point three three आहे, इंग्लिशचं fifty seven point three three आहे, संस्कृतसाठी सिक्स्टी फोर. आता हे O B C sorry S B C N C L J आपल्याला दिसून येतं, ठीक आहे, येथून सगळे कुठे जाईल, जनरलमध्ये जाईल, कारण यांचं काढून टाकलेलं. ठीक आहे. तर ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो जे जनरलचं कॅटेगरीचं जे cut off आहे तो हाय होणार, वाढणार की नाही, इन्क्रीजच होईल, कारण यामध्ये आणखीन विद्यार्थी ऍड जर झाले समजा तर ऑब्व्हियसली त्यांचं जे cut off आहे तो वाढेल. तर हा जो cut off आपण बोलत आहोत सात एप्रिल दोन हजार चोवीसचा विद्यार्थी मित्रांनो हा cut off आहे, ज्यामध्ये उर्दूचं sixty eight point six seven, history fifty four है ना, economics fifty seven point three three, philosophy sixty seven point three three, philosophy psychology sixty two point six seven, sociology fifty eight आहे, political science sixty two point six seven है ना, defence and statistics study seventy, ठीक आहे, then home science sixty two point six seven, library science. अशा प्रकारे सगळे जे पर्टिक्युलर सब्जेक्ट लिस्ट आहे या सब्जेक्टचा आपल्याला काय दिसून येईल, cut off जे आहे तो वाढताना दिसून येईल है ना. सो विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत आहात है ना. सो एकदा cut off वर सुद्धा आपलं लक्ष जे आहे ते असायला हवं. ठीक आहे. आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे, कारण यातून तुम्हाला कल्पना येणार की कशा प्रकारे जे आहे येणाऱ्या सेट परीक्षेमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि cut off जरी वाढत असला त्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास वाढवायचं आणि मॅक्सिमम आपण स्कोअर करायचा आहे परीक्षेमध्ये. जास्तीत जास्त स्कोअर केल्याने काय होईल, नक्कीच तुम्ही क्वालिफाय करणार आणि आपलं क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला हा कंप्लीट कोर्स जे आहे ते सुद्धा हेल्पफुल ठरणार आहे. पण जर आपण या कोर्सला जॉईन केलेलं नाही तर ऑफिशियल नंबर्स तुम्हाला मी दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी जी परीक्षा आहे त्याला आपण हंड्रेड पर्सेंट क्रॅक करू शकतो. त्यासाठी कंप्लीट गायडन्स तुम्हाला अवेलेबल आहे. आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत समजा आपलं कोर्स जॉईन केलेलं नसेल तर नक्कीच करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला मदत होईल. Thank you so much.